यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक गावात मटक्याच्या चक्रव्यूहात तरुण पिढी अडकू लागली आहे. त्यामुळे मटका घेणारे बुकी मालामाल आणि खेळणारे अनेक जण कंगाल झाले. त्यामुळे ‘ओपन’ जगू देईना आणि ‘क्लोज’ झोपू देईना अशी अवस्था सध्या यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावांमध्ये झाली. मोकळ्या जागेत खुलेआम आणि वर्दळीच्या ठिकाणी मटका सुरू असल्याचा व्हिडिओ पुणे प्राईम न्यूजच्या हाती लागला. मुंबईचा ‘ओपन’ रात्री दहा तर क्लोजचा बाजार रात्री सव्वा बारा वाजता काढला जातो. शिवाय कल्याणचा सट्टा बाजार ‘ओपन’ संध्याकाळी साडेचार आणि ‘क्लोज’ सात वाजता निघतो. मटका, जुगार, दारू असे अवैध धंदे खुलेआम पोलिसांच्या आशीर्वादाने सुरू आहेत. मटका जुगारामुळे अनेकांचे संसार मोडले. या मटक्यामुळे अनेकांची झोप हैराण झाली असून त्यांचे आर्थिक गणित बिघडले. मटका जुगार तेजीत चालत असल्यानं खाकी आणि खादीवाल्यांची पाचही बोटे तुपात आहेत. तर मटक्याच्या मोहात अडकलेले मटका बहादर मात्र कोमात असल्याचं वास्तव सध्या यवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिसून येतं. खुलेआम सुरू असलेल्या या अवैध धंद्यांना पोलिसांच्या आशीर्वादानं अभय मिळत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये. दरम्यान यवत पोलीस ठाण्याच्या कक्षात असलेल्या बोरीपारधी गावच्या हद्दीत केडगाव स्टेशन उड्डाणपुलाखाली मारुती मंदिरा शेजारी एका टपरीमध्ये आणि शासकीय धान्य गोडाऊनच्या शेजारी मोकळ्या जागेत खुलेआम मटका सुरू असल्याचा व्हिडिओ पुणे प्राईम न्यूजच्या हाती लागला. यामध्ये दोघेजण मटका जुग यामध्ये दोघेजण मटका जुगाराच्या पावत्या फाडताना दिसून येतात. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्याशी फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद न दिल्यानं त्यांची प्रतिक्रिया समजू शकली नाही. याबाबत दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस म्हणाले की पुणे प्राईम न्यूजच्या हाती जो व्हिडिओ लागलाय त्या अनुषंगानं शासकीय धान्य गोडाऊनच्या शेजारी मोकळ्या जागेत खुलेआम मटका सुरू असलेल्या ठिकाणी तत्काळ कारवाई करतो असं त्यांनी सांगितलं. तर यवत पोलीस ठाणे हे वारंवार कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतं. काही दिवसांपूर्वीच यवत पोलिसांवर एक लेटर बॉम्ब फोडण्यात आला होता. यामध्ये कोणाकडून किती हप्ता मिळतो हे सर्व एका पत्राने उजेडात आलं होतं. त्यातच आता मटका सुरू असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यामुळे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल अवैध धंद्यांवाल्यांवर काय कारवाई करणार याकडे जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष लागलंय.